डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या वतीने आज यशवंत खंडागळे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालयावर आराधखाना आंदोलन केलेलं आहे आणि तब्बल एक ते दीड तासाचं हे आराधखाना आंदोलन चाललेलं आहे. तहसीलदाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या वतीने घाम फोडण्यात आलेला आहे. आपल्यासोबत यशवंत खंडागळे आहेत. कोणत्या मागण्यासाठी आपण आराधखाना आंदोलन केलं?
आमच्या ज्या मागण्या होत्या ह्या, ती पहिली मागणी होती की श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेचे जे वृद्ध पेन्शनर ज्यांना पेन्शन मानधन मिळतं त्यांचे प्रकरण वर्षभरापासून या ठिकाणी तहसील कार्यालयाला प्रलंबित आहेत. त्याच्यावर तहसीलदार महोदयांनी अद्यापर्यंत मिटिंग घेतलेली नाही. त्याच्यात लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही एक मागणी होती. दुसरी मागणी होती की दोन हजार पंधरालाच राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे, इथं असणारे वृद्ध कलाकारांना पेन्शन मिळाली पाहिजे, मानधन मिळालं पाहिजे. त्या बाबतीत आम्ही यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. तिसरी मागणी होती की रमाई घरकुल योजना असन, ठक्करबाप्पा योजना असन, शबरी योजना असन आणि प्रधानमंत्री घरकुल योजना असन, त्या योजनेच्या माध्यमातून जे लाभार्थी आहेत त्यांना त्यांची जरा कुचंबना होती हप्ते जे त्यांचे वर्ग करण्याबाबत, त्याबाबत लवकरात लवकर हप्ते वर्ग करण्यात यावं अशी एक आमची मागणी होती. चौथी मागणी होती की शासकीय गायरान जमिनीवर जे आम्ही पिढी जात तीन पिढ्यापासून आमचा पंजा खातोय, आज्यानी खाल्लंय, बापाने खाल्लंय आणि आमची लेकरं बी तिथं आता ते वैती करतायत, परंतु प्रशासनाच्या नालायक म्हणजे ह्या पणामुळं हा धोरणामुळं ते त्या ठिकाणी रेकॉर्ड येऊ शकले नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या पाठपुराव्यामुळं या तालुक्यातले बहुसंख्य गावं हे त्या ठिकाणी शासनाच्या रेकॉर्डवर आलेले आहेत. राज्य कोर्टामध्ये त्याची रिट होती, त्या अनुषंगाने नोटिसा निघाल्या होत्या, पण त्या नोटिसांना महामहिम कोर्टाने त्या ठिकाणी स्थगिती दिलेली. त्यामुळे त्याच्यात एक मागणी आमची अशी होती की आमची जी आज रोजी पिकं आहेत त्याची पीक पेराची नोंदी तुम्ही त्या ठिकाणी घेतल्या पाहिजे.
आपल्या मागण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कड्याचा जो पुतळा आहे तो मध्यभागी बसवण्यात आहे, ही पण प्रमुख मागणी होती.
शंभर टक्के डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संबंध देशातील बहुजनांचं हृदयस्थान आहे आणि बाबासाहेबांचा पुतळा हा आष्टी तालुक्यामध्ये एकमेव आहे आणि त्याच्या बाबतीत आपण अनेक वेळा त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि शंभर टक्के तो पुतळा रस्त्याच्या मध्यभागी बसणारच आहे. परंतु ती सुद्धा आम्ही प्रशासनाकडे काग लेखी स्वरूपाची मागणी केलेली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा मध्यभागी बस बसवावाच आणि तो आपण बसविणारच आहोत. त्याच्यासाठी काही जरी करण्याची वेळ आली तरी त्याच्यासाठी आंबेडकर सोशल फोरम मागं हटणार नाही.
आपलं निवेदन आताच नायब तहसीलदार मोरे यांनी घेतलेलं आहे, काय आश्वासन आहे?
आठ दिवसात ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेऊ अशा पद्धतीचं लेखी आश्वासन मा माननीय तहसीलदार महोदयांनी आम्हाला दिलेलं आहे.
पण आपणाला वाटतं का निवेदन घेऊन ते आपल्या मागण्या मु- पूर्ण करतील?
हो, मागण्या मा- आतापर्यंत ज्या ज्या- आम्ही जे गायरान जमिनीच्या बाबतीत त्यांच्याबरोबर जे पत्रव्यवहार केला त्याच्या अनुषंगाने आम्ही रेकॉर्डवर आलेलो आहे आणि त्याच्या मागण्या त्यांच्या स्तरावरच्या होत्या, त्याच्यामुळे ते आठ दिवसात आम्हाला त्याच्यात पा- करून सांगतो म्हणले आणि नाहीच केलं तर आम्ही पुन्हा स्व- पुढच्या आठवड्यात इथं आंदोलन करणारच आहेत ना, आम्ही सुट्टी देणार नाहीत. कारण आम्ही ह्या तालुक्यामध्ये अनेक अ, आंदोलनाचं जे रेकॉर्ड आहे ते फक्त आंबेडकर फोरमनीच हे केलेलं आहे, अ, मोडलेलं आहे. अनेक शेकडो आंदोलन आंबेडकर फोरमनी इथल्या असणाऱ्या तमाम उपेक्षित वर्गासाठी केलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा असे आंदोलन आम्ही करीत राहणार आहे. कारण न्याय मिळणं, त्यांना न्याय मिळवून देणं हे एकमेव काम आमच्या आमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की यशवंत खंडाळे यांनी सांगितलेलं आहे की जे वृद्ध कलाकार आहेत त्यांना आप- पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. त्याचबरोबर कडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तो पुतळाही मध्यभागी बसवण्यात यावे. त्याचबरोबर गायरानधारक जे अतिक्रमण धा- धारक आहेत, गायरानधारक जे ज्यांचे आजोबा खात होते, पंजोबा खात होते, त्यांचे वडील खात आणि पुन्हा त्यांचे मुलगाही त्या गायरानामध्ये कसत आहे, त्या गायरान त्यांच्या नावे झाले पाहिजे. या प्रमुख मागणीसाठी तहसीलदार यांना यशवंत खंडाळे यांनी रीतसर निवेदन दिलेलं आहे. आणि जर आठ दिवसाच्या आतमध्ये या सर्व मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये यापेक्षाही उग्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा या ठिकाणी यशवंत खंडाळे यांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेला आहे. कॅमेरामॅन अनिल मोरेसह संदीप जाधव, zunj marathi news, Ashti, Beed.